श्री स्वामी समर्थ. नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आषाढ महिन्याची संकटी चतुर्थी उद्या म्हणजे 7 जूनला आहे. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील संकटी चतुर्थी ही कृष्ण पिंगल संकटी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी विधिपूर्वक गणेशाची पूजा केली जाते. श्री गणेश हा भक्तांचे विघ्न दूर करणारा आहे. व्रत आणि उपासना व्यतिरिक्त काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जे संकटी चतुर्थीच्या दिवशी केल्याने सर्व अडथळे दूर होतात. चला तर मग जाणून घेऊया. जर तुम्ही विवाह योग्य असाल पण लग्नात वारंवार अडथळे येत असतील किंवा लग्नासाठी चांगली स्थळे मिळत नसतील तर संकटी चतुर्थीच्या दिवशी गणेशाला 21 गुळाच्या गोळ्या आणि ध्रुव अर्पण करा. यामुळे लवकरच विवाह होतो. व्यवसायात प्रगती किंवा नोकरीत बढतीसाठी संकटी चतुर्थीच्या दिवशी गणेशाची मूर्ती घरी आणा. त्यांची पूजा करून गणेशाला हळदीच्या 5 गुंड्या अर्पण करा. लवकरच बढतीची शक्यता आहे. गणेश यंत्र खूप फायदेशीर आहे, कारण की घरात गणेश यंत्राची स्थापना केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. अशा स्थितीत संकटी चतुर्थीच्या दिवशी घरी गणेश यंत्राची स्थापना करा. याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येते. संकटी चतुर्थीच्या दिवशी वक्रतुंडाय हूं या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने गणेशाची कृपा प्राप्त होते. यामुळे घरात सुखशांती राहते. जर तुम्ही पैशाच्या समस्येने त्रस्त असाल तर संकटी चतुर्थीच्या दिवशी विधिपूर्वक गणेशांची पूजा करा. नंतर गूळ व तूप अर्पण करावे. नंतर तो भोग गाईला खाऊ घाला, याचा फायदा होईल. संकटी चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या मूर्तीसमोर बसून ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. हा उपाय तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करू शकतो. हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. गणेशाला प्रिय असणाऱ्या गोष्टीमध्ये ध्रुवाचा समावेश होतो. पूजेमध्ये ध्रुवाला विशेष स्थान आहे. ध्रुवाशिवाय गणपतीची पूजा अपूर्ण मानली जाते. सोबतच ध्रुवाला मंगल कार्य जसे गृहप्रवेश, मुंडन तसेच विवाह दरम्यान वापरले जाते. याशिवाय बुधवार आणि चतुर्थीच्या पूजेदरम्यानही ध्रुवाचा वापर केला जातो. या दिवशी ध्रुवाचे काही चमत्कार सिद्ध होतात.
जर तुम्हाला आर्थिक समस्येने ग्रासली असेल आणि तुमच्याकडे पैसा टिकत नसेल तर गणपती बाप्पाला अथवा लक्ष्मी मातेला गणेश चतुर्थीला अथवा कोणत्याही शुभ मुहूर्तावर प्रत्येक 5 ध्रुवांच्या 11 गाठी करून अर्पण करा. असे केल्याने आर्थिक संकटातून मुक्ती मिळते. मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी ध्रुवाला गाईच्या दुधात मिसळून त्याचा लेप बनवा आणि तो लेप डोक्यावर टिळा लावा. असे केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. गणेश चतुर्थीच्या दिवशी धनप्राप्ती मिळवण्यासाठी बुधवारी गणपतीला 11 अथवा 12 ध्रुवा अर्पण करा. मात्र या ध्रुवाची जुडी असायला हवी हे लक्षात ठेवा. असे केल्याने गणपतीची कृपा मिळते. बघा, गणपतीच्या पूजेत ध्रुवाचा वापर केल्याने कुबेर समान धनप्राप्ती होते. बुधवारी अथवा चतुर्थीच्या दिवशी गणेश मंदिरात ध्रुवांच्या 11 जुड्या चढविल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि ते आपल्यावर कृपा करतात. बघा, याच्यापैकी तुम्ही एखादा उपाय नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.